आंध्र प्रदेशातील भाविकांच्या बॅगा लंपास केल्याची घटना शिर्डी सोलापूर प्रवासादरम्यान घडली.
आंध्र प्रदेशातील येल्लूर गावच्या 25च्या वर प्रवाशांच्या बॅगा करमाळा ते माढा या दरम्यान शिवबाबा ट्रॅव्हल्स बसच्या डिक्कीतून चोरीस गेल्या आहेत. दरम्यान ही गाडी सोलापूर फौजदार चौडी पोलिसांसमोर आणण्यात आली. हा प्रकार शुक्रवारी पहाटे घडला. सोलापुरात बस आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला होता. दरम्यान आंध्र प्रदेशातील येल्लूर गावचे हे भाविक शिर्डी इथं साईबाबा दर्शनार्थ गेले होते. दर्शन झाल्यानंतर रात्री 11 वाजण्याच्या सुमारास शिवबाबा ट्रॅव्हल्सच्या लक्झरी बसनं ते परतीच्या प्रवासाकरता शिर्डीतून निघाले. शुक्रवारी सकाळी सोलापुरात पोहोचल्यानंतर अनेक प्रवाशांना त्यांच्या बॅगा गाडीच्या खालच्या बाजूला असलेल्या डिक्कीतून लंपास झाल्याचं निदर्शनास आलं. जवळपास 25 प्रवाशांच्या बॅगा चोरीस गेल्याचं निदर्शनास आल्यानंतर गोंधळ सुरू झाला. नंतर ही बस थेट फौजदार चौडी पोलीस ठाण्यासमोर आणून उभी करण्यात आली. प्रवाशांच्या म्हणण्यानुसार पहाटे 4च्या सुमारास माढा ते करमाळा दरम्यान प्रवासी झोपेत असताना बस थांबली होती आणि चालक खाली उतरून काही जणांशी बोलत होता. या माहितीच्या आधारावर चालक आणि त्याचा सहकारी यांचा जबाब नोंदवण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. प्रवाशांच्या बॅगांमध्ये रोख रक्कम, कपडे, औषधं असं साहित्य होतं. एकूण 43,000 रुपये चोरीस गेले आहेत. याबाबत फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दरम्यान या प्रवाशासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी दुपारच्या जेवणाची सोय केली. त्यानंतर त्यांना परत गावी जाण्यासाठी त्यांनी मदत केली.